Ahilyanagar शहरातील बहुचर्चित नगर अर्बन बँक आर्थिक घोटाळ्याप्रकरणी पोलिसांनी तपास गतिमान करावा अशी मागणी होत आहे. अवसायनात निघालेल्या नगर अर्बन कोऑपरेटिव्ह मल्टीस्टेट बँकेच्या ठेवीदारांची प्रतीक्षा अखेर संपली असून प्रशासक गणेश गायकवाड यांनी यापूर्वी घोषित केल्याप्रमाणे 5 लाखांपेक्षा जास्त रकमेची ठेवपावती असलेल्या ठेवीदारांना ठेवपावतीच्या 50% रक्कम थेट ठेवीदारांच्या खात्यात वर्ग होण्यास सुरुवात झाली आहे. बँकेचे अवसायक गणेश गायकवाड यांनी DICGC आणि रिझर्व्ह बँकेकडून ना हरकत प्रमाणपत्र मिळताच ठेवी परत देण्याची कार्यवाही सुरू केली आहे. यासाठी बँक बचाव कृती समितीनं रिझर्व्ह बँक तसेच केंद्रीय निबंधक कार्यालयाकडे पाठपुरावा केला होता. आता बँकेतील आर्थिक घोटाळ्याप्रकरणी गुन्हा दाखल असलेल्या आरोपींवरही तपास करून कायदेशीर कारवाई पोलिसांनी गतिमान करावी अशी मागणी बँकेचे जागृत सभासद राजेंद्र चोपडा आणि बँक बचाव समितीनं केली आहे. बँकेतील आर्थिक घोटाळ्याचा तपास आता वेगानं होणं अपेक्षित आहे. पोलिसांनीच केलेल्या फॉरेन्सिक ऑडिटनुसार 105 आरोपी निष्पन्न झाले, तर यात तत्कालीन काही संचालक, काही वरिष्ठ अधिकारी तसेच कर्जदारांचा समावेश आहे. बड्या थकबाकीदारांकडील थकबाकी वसुलीसाठी त्यांच्यावर कायदेशीर कारवाई होणं आवश्यक आहे. तर सखोल तपास करून दोषींवरही कायदेशीर कारवाई झाल्यास बँकेच्या हितचिंतकांमध्ये चांगला संदेश जाण्यास मदत होणार आहे. पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, पोलीस उपअधीक्षक अमोल भारती, पोलीस उपअधीक्षक उगले आणि त्यांच्या सहकारी कर्मचाऱ्यांनी याबाबत वेगानं तपास केला पाहिजे. आजही या प्रकरणातील अनेक आरोपी मोकाट समाजात वावरतायत, तरी अशा लोकांना कायदा काय असतो हे पोलिसांनी दाखवून द्यावं. बँकेचे अवसायक गणेश गायकवाड आणि त्यांचे आज बँकेत असलेले काही अधिकारी कर्मचारी हे देखील थकबाकी वसुलीसाठी जोमानं प्रयत्न करतायत. त्यांचेही बँक बचाव समिती अभिनंदन करत आहे. तर या नगर अर्बन बँक आर्थिक घोटाळ्याच्या गंभीर विषयात अहिल्यानगर जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण vikhe पाटील यांनी देखील लक्ष घालून सहकार्य करावं अशी मागणी राजेंद्र चोपडा यांनी केली आहे. Bureau report, news today 24, Ahilyanagar.